तर विषय असा झाला आहे की हे मी सकाळी केलं त्या इडल्या माझ्या मुलांसाठी डब्यासाठी आणि हे राहिले एवढंसं सांबर. आणि ह्या सांबरसाठी मला करावं लागणार आहे मेंदूवडे. माझ्या मिस्टरांची ऑर्डर आल्या. हे सांबर अजिबात मात्र होता कामा नये. आणि जसं शिळं होईल तसं ना सांबर खूप छान टेस्टी होतं आणि त्याच्याबरोबर इडली असू दे किंवा मेंदूवडा असू दे, छान लागतो. आणि म्हणूनच मी आज तयार करणार आहे मेंदूवडे. तर इथं घेणार आहे पहिल्यांदा डाळ मेंदूवड्यासाठी. तर माझ्या आईने आणि दुकानातली ही डाळ आहे, मिक्स डाळ आहे इथं. तर चला भिजत घालूया. टोप घेतलाय आणि आता आपण डाळ घेऊया. डाळाचं काही मी अंदाज सांगत नाही, असंच घेते. आणि आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवायची एक ते दोन. देशी आणि दुकानातली असल्यामुळे थोडीशी घाण आहे देशीमध्ये, त्यामुळे थोडीशी काळपट अशी दिसते. डाळ धुतल्या आणि आता आपण भिजत घालूया. पाणी घेतलं आहे भिजत घालण्यापुरतं. मुलांच्या डब्यासाठी पाहिजे म्हणून संध्याकाळी भिजत घालत आहे. तर चला सकाळच्याला आपण ह्याचा नाश्ता करूया. मग चला तर रात्रभर आपली उडदाची डाळ छान अशी भिजली आहे, फुगली, भिजली की छान फुगली जाते आणि काय होतं, मेंदूवडासुद्धा छान परफेक्ट तयार होतो. तुम्हाला झटपट मेंदूवडे पाहिजे असेल तर 3 तास अगोदर भिजत घातले तरी चालतात, पण आपल्या संध्याकाळी भिजत घातलं तर मुलांच्या डब्यासाठी सुद्धा आणि आपलं सांबार सपाऊ योजना सुद्धा होती, कारण की सांबार आपलं भरपूर शिल्लक होतं, म्हणूनच मला हा मेंदूवडा करावा लागला आहे. म्हणून आपलं हे शेअर करावी ही मेंदूवड्याची रेसिपी आपली परफेक्ट. तर हे आपले रात्रभर भिजवलेले उडीद डाळ आहे ती मिक्सरच्या जारमध्ये घालायची आणि स्मूदी होण्यासाठी, फ्लफी होण्यासाठी त्यामध्ये घालायचं 2 क्यूब बर्फाच्या. हे विसरायचं नाही बरं का, त्यामुळे खूप फरक पडतो. अगदी त्या मेंदूवड्याला छान अशी जाळीदार अशा आत तयार होते, बाहेरून कुरकुरीत असं छान टेक्स्चर येतं. त्यामुळे त्यामध्ये घालायचं 2 क्यूब बर्फाचे दरवेळेला बारीक करताना. त्यामध्ये आणि घातलाही मी 1 चमचा उडीद डाळ. आपण मेंदूवडे तळतो त्यातली उडीद डाळसुद्धा छान तळली जाते आणि क्रंची असं लागतं बरं का. तर अशाच पद्धतीनं मी सगळं बारीक करून घेतलं आहे. बारीक केल्यानंतर बघा गार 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 ह्यात आहे ना पीठ फ्लफी करून घ्यायचं. ही अत्यंत महत्त्वाची प्रोसेस आहे बरं का. ह्याच्यामुळंच ना आपल्या वड्याला ना एकदम कुरकुरीतपणा, आतला जाळीदारपणा येतो. तुम्हाला सांगते, ही महत्त्वाची प्रोसेस आहे आणि दुसरी म्हणजे आपलं बर्फ टाकायची. ह्या दोन टिप्स आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या घरात ना मेंदूवडा फेवरेटच होऊन जाईल, अगदी आमच्या घरातल्यासारखा. तर चला सुरुवात करूया. ह्यामध्ये आता आपण पीठ चांगलं छान असं हे फर्मेंट झाले बघण्यासाठी पाणी घेतलं होतं. पाण्यामध्ये पीठ घालायचं, म्हणजे ते पवलं ना पीठ तर म्हणायचं आपलं परफेक्ट झालं मेंदूवड्यासाठी. त्यामध्ये घातले चिली फ्लेक्स, खोबऱ्याचे तुकडे घालायचे. ओलं खोबरं असते ना, ते ओल्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि घालायचं. ह्यामुळे सुद्धा मेंदूवड्याला ना सगुणा चव येते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सर्व आहे ते छान मिक्स करून द्यायचं. तुम्ही ह्यामध्ये भाजीपाला कुठलाही घालू शकता, तुमच्या आवडीचे भाज्या कोणत्यासुद्धा. तर हे घालून मी लगेचच मेंदूवडा तयार करायला घेतला. तर माझ्याकडे मशीन होती, त्या मशीनीनं काय मला जमेना, तर हे वाकडं तिकडं पडायला लागलं. त्या मशीनीचा काही उपयोग आहे, तुम्ही घेणार असाल तर घेऊ नका बरं का, अजिबात त्याचा उपयोग होत नाही. आपली आई ती आमटीची पळी घ्या, चहाचे सोदणं घ्या, ह्यानं मेंदूवडा ना एकदम परफेक्ट होतो. जसा दुकानामध्ये असतो ना तसाच गोल आकार एकदम क्यूटसा होतो बरं का. मस्त असे मी मेंदूवडे केले आहेत आणि हे तळण्यासाठी जास्त उशीर लागत नाही, अगदी 10 ते 7 मिनिटांमध्ये तळून होतात. लो फ्लेम करायचं, छान असं बिस्किट कलरमध्ये नाही, थोडेसे कलर असे आहेत ना ह्याच्यामध्ये मी दिसते ते व्हिडिओमध्ये, तशा पद्धतीने तळायचं. एकदम कुरकुरीत, आतनं जाळीदार, टेस्टला भरपूर असा हा मेंदूवडा टेस्टी होतो बरं का. तर थोडीशी सकाळची गडबड असते, त्यामुळे मी यामध्ये भाज्या घातल्या नाहीत, त्या नाही तर दरवेळेला मी ह्यामध्ये बीट किसून घालते, गाजर घालते, कांदा मिरची घालते आणि त्या असं घातलं ना मेंदूवड्याला छान अशी चव येते. गडबड होती आणि आपल्याला सांबर हे संपवायचं होतं, त्यामुळे मी तर मेंदूवडे पटपट करायचं काम होतं. तर इथं आहे ते तुम्हाला दाखवत आहे. पळीला थोडंसं पाणी लावायचं आणि त्यावर पीठ टाकून पाण्यानंच हातात बोट बुडवायचं पाण्यामध्ये आणि होल करून घ्यायचं. म्हणजे परफेक्ट आपल्याला बाजारमध्ये मिळतो ना मेंदूवडा हॉटेलमध्ये, तसाच घरच्या घरी छान आकाराचा होतो तयार. असे छान असे तळून घेतले. मुलांचा डबा भरायची गडबड होती, मुलांच्यासाठी खास अशी मी खोबऱ्याची चटणी केली होती. आपलं शिळं सांबार कशाला द्यायचं, कारण की दुपारी त्यांच्या जेवणात सुट्टी होते, चुकून खराब झालं तर नुसतं वडेच खायला लागतील, म्हणून मी त्यांना खोबऱ्याची चटणी दिली करून स्पेशल. आणि हे आपले कुरकुरी छान कुसकुशीत मेंदूवडे तयार झालेत. मस्त असे कुरुम कुरुम दिसताना पण काय देखणे पान दिसत आहेत बघा. घरामध्ये आपले मिस्टर जेवणामध्ये लक्ष देत असतील तर त्यांना माहीत असतं काय संपतंय काय नाही, त्यांचा ओरडा खाता कामा नये म्हणून हा केला आहे मेंदूवड्याचा बेत. आणि पटपट हा सांबारसुद्धा आमच्या घरामधला संपला आहे. मेंदूवडा आणि सांबार ह्या दोघांचं ना कॉम्बिनेशन भारी आहे बरं का, मस्त. जसं सांबार शिळं होईल ना तेवढं छान टेस्टी लागतं, हे कोणतरी म्हणलं होतं आणि मी प्रत्यक्षात ते बघितलं पण खाल्लंसुद्धा, छान लागलं बरं का. शिळं होतं आणि या मेंदूवड्याचं आणि दोघांचं कॉम्बिनेशन छान. आणि मुलांचा डबा भरला पहिल्यांदा, त्यांच्यासाठी एक खोबऱ्याची चटणी केली मस्त अशी हिरवी, आणि ह्या आपले मेंदूवडे भरपूर असे दिले त्यांना. खूप मुलं आवडीनं खातात बरं का, असं काही नवीन पदार्थ दिले ना, आणि एकदम कुरकुरीत राहिले. माझ्या मुलांना विचारलं काय मऊ पडले काय नाही, पण जेवणापर्यंत कुरकुरीत असे राहिले होते.
कारण की थंड झाल्यानंतर भरले की कुरकुरीत राहतात. थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे जेवणाच्या सुट्टीपर्यंत त्यांचे असे कुरकुरीत असे मेंदूवडे राहतात, छान होतात. खाली बटर पेपर घालायचा आणि आपलं काय सांबार संपाव योजना चालू झालती. माझ्या मिस्टरांचं होतं, चल सांबार आणि चटणी दे, चला आता संपवूया, असं त्यांचा दंगा चालला होता. घेतला हे नाश्त्याची प्लेट, त्यामध्ये घातल्यात कुरकुरीत आपले मेंदूवडे. मेंदूवडेसुद्धा छान मस्त झालते. आणि ही घेतले खोबऱ्याची चटणी, हे आपले मेंदूवडे देखणे पान आणि आपलं सांबार संपाव योजना. तर हे एकच बाईट खायचं आणि खाल्ल्यानंतर म्हणायचं, सोनालीताई भारीच की मेंदूवडे. तर असंच आपल्या सोनाली किचनला पाहायचं, लाईक करायचं, शेअर करायचं आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.